प्रदीपदादा कंद युवा मंच आणि पैलवान किरण संपत साकोरे मित्रपरिवार यांच्याकडून उत्कृष्ट नियोजनातून लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटामधील भव्य काशी दिव्य काशी विश्वनाथ अयोध्या देवदर्शन यात्रेचे तीन टप्पे यशस्वीपणे पूर्ण झाल्यानंतर भाविकांसाठी आता कोल्हापूर, तुळजापूर, आदमापूर देवदर्शन यात्रा घडवण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यासाठी सत्तावीसशे पेक्षा जास्त भाविक देवदर्शन यात्रेमध्ये सहभागी झाले आहेत. यामध्ये यात्रेकरूंना बाळूमामा आदमापूर, महालक्ष्मी कोल्हापूर, तुळजाभवानी आणि श्री स्वामी समर्थ मठ अक्कलकोट या देवदर्शनाचा लाभ घेण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. यासाठी छप्पन्न स्लीपर बसेस पेरणे फाटा इथून रवाना झाल्या. याप्रसंगी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रदीप कंग, पैलवान किरण साकोरे, फुलगावच्या माजी सरपंच मंदानानी साकोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती रवींद्र कंद, रसिका चौथे, गौरव झुरुंगे यांच्यासह लोणीकंद पेरणे गटामधील मान्यवर आणि युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.